चिन्ह वाटप झालेलं आहे करमाळा विकास आघाडीचे उमेदवार देखील यामध्ये काहीतरी बदल केलेला अशी माहिती मिळते नेमकं काय कुठं कुठं बदल आहे हा या ठिकाणी करमाळा तालुका विकास आघाडीची यापूर्वी जी यादी जाहीर केलेली होती उमेदवारांची त्याच्यामध्ये पूरक उमेदवारांची आपण नावं दिलेली होती त्यानुसार साडेगानामध्ये नितीन उद्धव सापकाळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे तर केमगानातून बिचितकर ज्ञानेश्वर भाऊसाहेब हा एक आपण बदल केलेला आहे त्याच्यानंतर जेऊर गाणामधून ललिता धनंजय शिरसकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि केतूर गाणामधून विलासराव कोकणे हे पूरक उमेदवार होते त्यांना मुख्य उमेदवार म्हणून संधी देण्यात आलेली आहे तसेच चिखलटन गाणातून तनैया विकास गालांडे यांच्या ऐवजी लताबाई नारायण यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे प्रामुख्याने आमदार नारायणाबा पाटील यांच्या विरोधात अनेक गट देखील लढत आहेत यामध्ये भाजप असेल राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र झालेत तर, तर खासदार मोहिते पाटील यांचा देखील वेगळा गट आहे कशा पद्धतीने ही निवडणूक रंगली जाणार आणि कुठल्या मुद्दे प्रामुख्याने याच्यामध्ये टार्गेट केले जातील आमदार नारायणाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुका विकास आघाडी हा पक्ष या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेला आहे प्रामुख्यानं हे निवडणूक लढवत असताना आमचा विरोधक मी पाठीमागच सांगितलेला आहे की संजय मामा शिंदे हे आमचे प्रमुख विरोधक आहेत त्यामुळं आता इतर जी तुम्ही नावं घेतलेली आहेत त्या मंडळींनी काय करायचं हा त्यांच्या समोरचा प्रश्न आहे ज्यावेळी मोहिते पाटलांचे पारंपरिक विरोधक हे जिल्हा पातळीवर संजय मामा शिंदे आणि तसंच बागल गाटानेही मोहिते पाटील गटाचा या अगोदर कारखान्यामध्ये पराभव केलेला आहे त्यामुळं मोहिते पाटील गटाचे जे समर्थक आहेत त्यांनी चिंतन करायचा हा विषय आहे की आपण नेमका कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा निवडणुकीत आपला विरोधक कोण आहे हे त्यांनी ठरवायला पाहिजे आदरणीय आमच्या करमाळा तालुका विकास आघाडीचे पक्षाचे अध्यक्ष आदरणीय राजन अन्ना पाटील यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना यापूर्वीच निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आमच्या करमाळा तालुका विकास आघाडीसाठी शिट्टी चिन्ह मिळावं असा एक अर्ज दिला होता तो अर्ज खाली निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यापर्यंत आला आणि उमेदवारांचे जे पूरक अर्ज भरलेले होते त्याच्यामध्येही आम्ही प्राधान्यानं शिट्टी, शिट्टी हे चिन्ह ठेवलेलं होतं त्यामुळे त्यांनी सगळ्यांना उमेदवारांना शिट्टी हे चिन्ह आहे यामध्ये प्रचाराचा शुभारंभ कधी होणार आहे कशा पद्धतीने सभेचा उद्या सकाळी चिकलटाण येथे श्री कोटलिंगाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन आदरणीय आमदार नारायण पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सर्व अठराच्या अठरा उमेदवार ठिकाणी उपस्थित राहतील आदिना सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आजी माजी पदाधिकारी या सगळ्यांच्या उपस्थिती आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या पक्षाचा प्रचाराचा नारळ फुटणार आहे संयुक्त पत्रकार पर परिषद झाली होती संजयमादी बाजोले यांची त्याविषयी का काय सांगाल कारण की त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी बऱ्यापैकीवर टीका करण्यात आली जी शिंदे आणि बागल यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली त्यावेळी मला वाटतं तुम्हीच पत्रकार बांधवांनी त्यांना एक प्रश्न विचारला होता की पाटील गट हा म्हणतोय की संजय संजय मामा शिंदे हे आमचे प्रमुख हो विरोधक आहेत त्यावेळी बागल यांनी कुठलंही उत्तर न देता संजय मामा शिंदे यांनी दिलेलं उत्तर अतिशय समर्पक आहे त्यावेळी ते असं म्हणत की आमचे म्हणजे ज्या झाडाला फळ आहेत त्याच झाडाला दगड मारले जातात बाबळीच्या झाडाला कोणी दगड मारत नाही यावेळी त्यांचा कटाक्ष हा दिदी बागल यांच्याकडे होता आता मला सांगा की करमाळा तालुक्यामध्ये अगदी सरपंच पदापासून ते राज्यमंत्री पदापर्यंत ज्यांनी अथक परिश्रम घेऊन स्वर्गीय दिगंबररावजी बागल यांनी बागलगाट स्थापन केला एकेकाळी बागलघाटाचे आदिनाथचे बावीस संचालक मकाईचे बावीस संचालक पंचायत समितीचे नऊ सदस्य आणि जिल्हा परिषदचे चार सदस्य निवडून आले तरी सुद्धा त्यांना बाबडीचं झाड ही उपमा संजय मामा शिंदे यांच्याकडून देण्यात आली मी यापूर्वी वारंवार म्हणतोय की संजय मामा शिंदे हे करमाळा तालुक्यातील नेते मंडळींना कमी लेखतायत त्याचं ज्वलंत उदाहरण तुम्हाला इथं दिसण्यात आलं पुढचंही दुसरं एक उदाहरण आहे काल वांगी नंबर एक या ठिकाणी आदरणीय संजय मामा शिंदे यांची प्रचार सभा झाली त्यावेळी त्यांनी तिथं बोलताना सांगितलं की दोन हजार तीन साली सिनामाडा उपसा सिंचन योजना सुरू झाली त्याचं पाणी बाहेर पडलं आणि दोन हजार सतरा साली दहगाव उपसा सिंचन योजनेचं पाणी बाहेर पडलं आणि हे सतरा वर्षे इथल्या नेत्यांनी फक्त या दायगावसा सिंचन योजनेचा राजकारणासाठी उपयोग केला म्हणजे हा सुद्धा बागलघाटानं चिंतन करायचा विषय की शिंदे संजय मामा शिंदे हे जवळ राहून वारंवार त्यांना कमी लेखताय आणि राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाचा मोठा वाटा आपण असं वारंवार मान्य देखील केलं आहे या इलेक्शन मध्ये मात्र वेगळं लढताय तुतारी चिन्ह वेगळं असणार आहे काय फरक पडेल का आता तुतारी हे चिन्ह घेताना आदरणीय आमदार नारायणबा पाटील यांनी देशाचे नेते आणि राष्ट्रवादीचे सर्वे सर्व शरदचंद्रजी चंद्रजी पवार साहेब यांची परवानगी घेऊन त्यांना अठरा बी फॉर्म मागितले होते माझ्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी मागितलेले होते परंतु मी पाठीमागच सांगितलं की सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी कार्यकारिणी जे कोणी चालवत आहेत त्यांनी बी फॉर्म आमच्याकडे दिले नाहीत म्हणून आता जे राष्ट्रवादीच्या तुतारीच्या चिन्हावर होवेत ते सगळे अतृप्त राजकीय आत्मेत त्यांचा फारसा असा जनाधार नाही हा एक प्रकारचा लोकरी माव आहे त्याचा प्रादुर्भाव अगदी गुंट्यात आहे त्याचा संपूर्ण तालिकेवर नाही त्यामुळे त्याचा काही फरक आमच्यावर पडत नाही कट्टर माघार घेतली काय त्यांचा अतिशय चांगला निर्णय परंतु मागाशी जी मी भूमिका मांडली की बाबा समोर दोन्ही बागल यांनी सुद्धा आदिनाथ मध्ये ऐतिहासिक विजय मिळवलाय मोहिते पाटलांच्या विरोधात आणि संजय मामा शिंदे यांनी तर तुम्हाला सांगतो सहकार महर्षींची प्रतिमा जिल्हा परिषदेमध्ये काढून टाकणे इतपत सगळा गट तिथं स्थापन केलेला आहे त्यामुळे हे दोन पारंपरिक विदर विरोधक समोर असताना आदरणीय सवित राजे भोसले हे कोणता निर्णय घेत आहेत ह्याच्याकडे सगळ्या तालुक्याचं लक्ष लागले सुभाष आबांना पाठिंबा देतील अशी चर्चा जी आहे सवित्राजेंची सध्या पाहायला मिळते नेमकं त्याबद्दल काय सांगा नाही त्यांनी आपली भूमिका गुलदस्त्यात ठेवलेली आहे निश्चितपणे ही माझी प्रतिक्रिया बघितल्यानंतर त्यांच्याही मनात अगदी मोहिते पाटलांविषयी प्रेम येणारे आबा हे संजय मामांच्या विरोधात लढतायत आणि मोहिते पाटलांची लढाई संजय मामांच्या विरोधातच आहे माझे आमदार जयवंतराव जगतार हे विधानसभेला आपल्या सोबत होते त्यांनी आता काम राहण्याची कुठेतरी स्टेबल राहण्याची भूमिका घेतलेली आहे पुन्हा पाटील आहे परंतु आता सध्या संजय मामा शिंदे यांचे जे दे काय समर्थक असतील किंवा त्यांच्या उमेदवार जे असतील ते त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी मला किंवा त्यांची गाठीबिटी घेण्यासाठी त्या ठिकाणी जात आहे काय सांग आता मला एक सांगायचं तुम्हाला की निवडणूक ही एक प्रकारची लढाई आणि एक प्रकारचं युद्ध आहे कुठलंही युद्ध हे आशीर्वादाच्या जीवावर जिंकता येत नाही तसं जर असतं तर कर्ण आणि दुर्योधन हे हरलेच नसते त्यांना भीष्माचार्य द्रोणाचार्य कृपाचार्य विदूर कुंती या सगळ्यांचा आशीर्वाद होता परंतु युद्ध हे मनगटाच्या ताकदीवर आणि कर्मावर लढलं जातं त्यामुळे निश्चितपणे आज जर जयवंतरावजी जगताप हे करमाळा तालुक्याच्या राजकारणातले द्रोणाचार्य आहेत त्यांच्या युद्धशाळेमध्ये अनेक रती महारथी शिकून निघलेत आणि त्यांचा जसा आवडता शिष्य अर्जुन होता द्रोणाचार्यांचा तसा भाऊंचाही आवडता शिष्य आदरणीय आमदार नारायण पाटील आहेत त्यामुळे सात मतदान तारखे मतदान होईपर्यंत तुम्ही बघत राहा सुनील तळेकर हे आश्यकस्पद विधानसभा करतात त्यामुळे त्यांच्या विधानाकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही अशा प्रकारचे तथा सुभाष आबा बोलले यांनी केले आता कुठे त्यांना माझे विधान जिवारी लागायला लागलेले आहे ते माझ्या पिचवर खेळायला लागलेले आहेत आगे आगे देखो होताय आहे का आबा आबा हे स्वतः म्हणजे गटात राजकारणात आता कुठेतरी मोहिते पाटलांसोबत होते त्यांना सुद्धा आता पायाखाली तुडवत आहेत किंवा जे माझे आमदार जगताप आहेत यांच्यासोबत होते त्यांना सुद्धा पायदळी तुडवून आता ते बाजूला सारत आहेत कुठेतरी ते स्वार्थाचं राजकारण करत आहेत अशा प्रकारची टीका के केली आहे राज्याचे उपमुख माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजय सिंहजी मोहिते पाटील साहेब यांच्याबद्दल आदरणीय आमदार नारायण आबा पाटील यांना सदैव आदर राहणारे आणि आदरणीय जयवंतरावजी जगताप यांच्याबद्दल सुद्धा आदरणीय कायम स्वरूपे आदर राहणारे त्यांनी विरोधाची भूमिका घेऊ आशीर्वाद देऊ अथवा न देऊ शेवटचा हे राष्ट्रवादीचं वेगळं लढणं काय नेमकं काय परिणाम पूर्ण करमाळा तालुक्यातील या पूर्वीच्या निवडणुकीचा आणि आदरणीय आमदार नारायणाबा पाटील यांचा वाढता ज्यान बघितला तर आजच्या चालू मी विरोधक सगळे एकवटलेच आदरणीय संजय मामा शिंदे आणि बागल यांनी कबूल केलंय पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही जर वेगळे लढलो असतो तर आमचा विजय निश्चित नव्हता त्यामुळं साहजिकच आता आदरणीय आमदार नारायणाबा आबा यांची ताकद वाढलेली आहे करमाळा तालुका विकास आघाडीचे सर्व उमेदवार शिट्टी हे चिन्ह आम्ही आता घरोघर तुम्ही विचारल्याप्रमाणे शिट्टी शिट्टीचा शिट्टी हे पोहोचवण्यासाठी सोशल मीडिया आणि तुम्ही लोकांचं आम्हाला भरपूर सहकार्य लाभणार आहे शिट्टी घरोघर पोहोचणार आहे आणि आदरणीय आमदार नारायणाबा पाटील यांची ही विकासाची शिट्टी आहे एक शेवटच सांगतो की किचन मध्ये ग्रहिणीला ही कुकरची शिट्टी महत्वाची वाटते खेळाडू ही मैदानामध्ये हंपायरची शिट्टी महत्वाची वाटते रेल्वे उभा असताना त्या रेल्वेच्या गाळची शिट्टी प्रवाशांना महत्वाची वाटते आणि त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो एखादी ट्रॅफिक जाम झाल्यानंतर प्रवाशांना ट्राफिक हवालदाराची शिट्टी चांगली वाटते त्याप्रमाणे नारायणाबा पाटील यांची ही करमाळा तालुक्याच्या विकासाची शिट्टी आणि निश्चितपणे वाजणार अठरा चे अठरा उमेदवार निवडून येणार